बुलढाणा शहरातील अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा समाजवादी पक्षानं दिला इशारा. बुलढाणा शहर तसंच ग्रामीण व तालुक्यात अवैध धंद्यांचा फैलाव मोठ्या प्रमाणावर वाढलाय. पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप समाजवादी पक्षाने केला. या संदर्भात दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी समाजवादी पक्षाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. बुलढाणा शहरातील शासकीय कार्यालयांच्या परिसरात, जिल्हा सत्र न्यायालयाच्या मागील भागात, आठवडी बाजार, धार्मिक स्थळांच्या जवळ आणि चिखली चौक परिसरात मोठ्या प्रमाणावर मटका, जुगार, चक्री यासारखे अवैध धंदे खुलेआम सुरू आहेत. यावर कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं पोलीस प्रशासनाबद्दल नागरिकांमध्ये असमाधान आहे. समाजवादी पक्षाच्या जिल्हा संपर्क प्रमुख सय्यद युसुफ सय्यद मुसा यांनी प्रशासनाला आवाहन केलंय की या सर्व अवैध धंद्यांवर त्वरित बंदी आणून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा समाजवादी पक्षाच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात येईल असा स्पष्ट इशारा देण्यात आला. या निवेदनावर सय्यद युसुफ सय्यद मुसा यांची सही असून निवेदन देताना समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष याकूब पठाण, जिल्हा उपाध्यक्ष शेख सईद शेख कदीर, शेख अझहर तसेच पक्षाचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाने यावर त्वरित कारवाई करावी अशी नागरिक व कार्यकर्त्यांची मागणी आहे. अन्यथा जनतेत सरकार आणि प्रशासनाविरोधात रोष निर्माण होईल अशी भीती व्यक्त केली जाते.
जय हिंद, जय समाजवाद. मी शेख सईद, समाजवादी जिल्हा उपाध्यक्ष. मी आणि आमच्या जिल्ह्याचे याकूब पठाण समाजवादीचे आणि आमचे सय्यद युसुफ जिल्हा संपर्क प्रमुख, आम्ही सध्या SP साहेबाची भेटीला आलतो, परंतु SP साहेबाची भेट झाली नाही. तसंच आम्ही DYSP साहेबाला निवेदन दिली आणि त्यात निवेदनमध्ये असं नमूद आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे बुलढाणा शहरमध्ये जे अवैध धंदे होत आहे हे तत्काल थांबायला पाहिजे आणि ठाकरे साहेब जे आहे ठाणेदार याची जिल्ह्याच्या बाहेर बदली व्हायला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे समाजवादीची. जय हिंद, जय महाराष्ट्र.